अर्जी दिवशांना आमचे कारखान्याचे कॉन्ट्रॅक्टदार, बघ्यास कॉन्ट्रॅक्टदार, त्यांचा मुलगा कपिल त्यांच्या घरी साप आहे म्हणतात. हे बघा, इथं मोती बांधलेला आहे.
हॅलो.
आत यायचं काम नाही कोणी जरा बी.
हॅलो. हॅलो.
असं त्यांचं घर आहे इथं. तर त्यांचा साप आहे म्हणतात घरी.
फोन उचलत जा की रे.
आता कोणत्या जातीचा साप आहे बघूया आपण. कपिल बघ्याचं कॉन्टॅक्ट घेतात आपल्या.
अरे उचलत जा रे, फोन चालू आहे मला माहिती आहे की.
आणि मशीन वगैरे त्यांचं इथं उभा आहे.
रिंग मला झाली.
शेतीत म्हणजे शेतीच्या ठिकाणी घर असल्यामुळं साप घरी येऊ शकतात.
88 88 85.
तर बघू शकतो आपण कोणता साप आहे बघूया.
कुठं टाकलाय बघ.
इथे इथे.
मागं आहे बघ, तिथं टिक्के आहे. टिक्के तिथं आहे.
हाय मागल्या अंगाला आता ये. काठी पाहिजे का? हा आहे का?
बॅटरी लावून दिली, बॅटरी.
बॅटरी लावतो, बॅटरी लाव. बॅटरी लावून आहे हो तिथे.
काठी देऊ का?
आहे का काट्या बाबा केलं?
कशाला? कुठं आहे?
आहे काट्या ते काय नाही.
तिथं आहे. मग ते कट्या घेऊन.
बघू शकता तुम्ही, रॅट स्नेक आहे.
हा.
ह्याला आपण धामण बोलतो मराठीमध्ये आणि ह्याला इंग्लिशमध्ये रॅट स्नेक असं नाव आहे. बघू शकताय, ते उंदरासाठी आलेला आहे. उंदीराचा खात असणार तो. तर हा उंदीर खाण्याचं मशीन आहे हे बघा आपल्याकडे. तरी पण आपण काय करतो, साप म्हणून घाबरतो. हा बिनविषारी साप आहे, ह्याला विष नाही आहे.
न बोलतो.
बिनविषारी साप आहे. बघू शकता, आता मी रेस्क्यू करणार आहे त्याला. तुम्ही बघू शकताय,
त्याला बसून
हा विषारी साप नाही. मोबाईल आपण तर नाही आपण.
आगात धरतो. तू काय करतो बघ, काठी तर देते.
अरे काय बघ की.
काय म्हणजे धामण आहे.
धामा आहे होय. मग चला चला मोर चला, चावले दारातून बाहेर व्हा.
बाहेर वा.
बाहेर व्हा आधी.
बाहेर तेवढा आधी वा, म्हणजे आत थांबू नका.
अहो तुम्हाला काय तर होईल.
मला काय होईल हो, बरोबर आहे. बाळा इकडे आण.
जरा थांब. लागले.
किंवा म्या
इकडं सोड तिला.
मार की येऊ देऊ.
टिपके घे. काय मार?
मारायला नाही त्याला.
नाही नाही, मारायचं नाही म्हणून मला आणला इथे.
अगं, मग काय करायचं?
साप मारायचा नाही. अहो या मामा ऐका, हे उंदीर खात्याला मशीन आहे, मशीन. हे उंदीर जास्त खातंय, त्याच्यामुळे तुमच्याकडे नाग साप येणार नाहीत.
होय की, बरोबर आहे.
लक्षात आलं का?
बरोबर आहे.
त्याच्यामुळे नाग साप येणार नाहीत. हे उंदीर संपवते, त्यामुळे नाग येत नाही. त्यामुळे आपलं हे हे हा साप पाहिजे आपल्याकडं, पण आपण काय करतो, साप म्हणून घाबरतोय आपण.
होय, मी भयावट आहे.
हा मग तेच की भितोय आपण हो सापासाठी.
मग आता काय करणार आहे?
नाही, हा चावत नाही साप, याला मी सोडतो की टिक्यात घालून सोडणार, बांधून सोडणार की. हे मशीन आहे उंदीर खात्याला, लक्षात घ्या.
बर.
हा बिनविषय आहे हो साप हा.
शाबास भादरा, धाडस मोठं रे बाबा.
कोणीतरी एक धाडस करायला लागतंय हो, नाहीतर हा जीव जाणारच की सांगा.
होय होय होय.
आता हा साप मी वाचवला नाही, तुम्ही वाचवला साप, कारण तुम्ही मला बोलवून घेतला इथंपर्यंत, होय की नाही?
होय होय.
फोन करून, त्यामुळे हा तुमच्यामुळे साप वाचलाय.
ते बघा कसं करते. धामान तर आहे ना.
म्हणजे काय, म्हणून तर मी असं धरलंय त्याला.
होय.
तर याला काय अशी असे असं असं उघडलं, असं वीट घालाय तर धागाला.
त्याच्या शिफ्टीत नांगा आहे हो.
नाही, हे बघा की शिफ्ट नांगा, शिफ्टीत नांगा म्हणताय ना, मी धरतोय बघा मामा.
हो, नाही नाही काय.
तुम्ही शिफ्टीत नांगा म्हणताय ना, बघा काय नाही, माझ्या हाताला शिपूट आहे बघा.
हं.
हे आम्ही समज केले ते साहेब, शिफ्टलाच नांगा हे सगळं, त्याला काय सुद्धा नाही आज शिफ्टला.
टाक.
ओके.
Okay okay.
मामा द्या.
होय. मोठी झालं.